1 जुलै हा डॉक्टर्स डे तसेच भारतीय स्टेट बँकेचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त भारतीय स्टेट बँक शाखा कारंजा व दिशा इंटरनॅशनल I bank यांच्या संयुक्त विद्यमाने 2 जुलै रोजी स्टेट बँक शाखा कारंजा येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी ललित वराडे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर शादू डोणगावकर व प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अजय कांत, निमाचे सचिव डॉक्टर अमोल उगले व दिशा आय बँकचे हिमांशू बंड हे उपस्थित होते. स्टेट बँक कारंजाचे शाखाधिकारी योगेश अवघडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या कार्यक्रमात स्वर्गीय माणिकचंद केशरीचंद गहाणकारी, स्वर्गीय देविकांत गणपतराव मिसाळ, स्वर्गीय श्रीमती सुषमा उर्फ उज्ज्वला सुधीर कुमारजी मिश्री कोटकर या नेत्रदात्यांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. अस्थिरोग शल्यचिकित्सक कौशल्य प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर पंकज काटोले व 12व्या वर्गातील CET परीक्षेत विशेष यश मिळवल्याबद्दल कुमारी आर्या सुशील देशपांडे हिचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर असोसिएशनतर्फे शाखाधिकारी योगेश अवघडे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष विजय बगडे यांनी दिशा फाउंडेशन नेत्रदानाच्या कार्याला 10,000 रुपयाची देणगी दिली. धनंजय गहाणकरी यांना 5,000 रुपयाची देणगी दिली. समाजासाठी डॉक्टर लोक, स्टेट बँक व दिशा परिवार जे कार्य करीत आहे ते सर्वांसाठी प्रेरणादायक आहे, असे म्हणून या प्रसंगी ललित वराडे यांनी यांच्या कार्याचा गौरव केला. नेत्र तपासणी शिबिराचा 142 नेत्ररुग्णांनी लाभ घेतला. कारंजा स्टेट बँकेचे प्रथम ग्राहक म्हणून ब्रिजमोहन मालपानी यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. स्टेट बँकेच्या वतीने सर्व डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य श्रीनिवास जोशी यांनी तर आभार प्रदर्शन योगेश अवघडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निलय बोंते, कुमारी सोराली बुबेटकर, प्रतीक लकडे, वैभव लोमटे, सचिन रडगे, रवी घाटे व स्टेट बँक कर्मचारी व दिशा टीमचे सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. या शिबिरादरम्यान कारंजातील डॉक्टर, व्यापारी, शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी यांनी शिबिराला भेट दिली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.